नमस्कार, मी धनश्री भिडे, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. satara Pune महामार्गावर भीषण अपघात. खंडाळ्यात कंटेनरने दहा वाहनांना दिली धडक, आठ जण गंभीर जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. आधुनिक तंत्रज्ञानाची सुविधा रयतच्या सर्व शाळांना देणार खासदार शरद पवार. satara Karmaveer अण्णांना विनम्र अभिवादन. साताऱ्यात अजित पवार गटाला धक्का. अमित कदम यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण. कास पठारावर बहरली फुलांची चादर, पर्यटकांची प्रचंड गर्दी. रविवारमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांमध्ये वाढ, पर्यटनाला मोठा फटका. रेशनवरील तांदूळ बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयाने नागरिकांमध्ये धास्ती, गरिबांच्या तोंडचा घास हिरावला जाण्याची भीती. satara Pune महामार्गावर खंडाळ्यानजीक दुपारी भीषण अपघात झाला असून या अपघातात आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर भुईंज पोलीस व शिरवळ येथील रेस्क्यू टीमच्या सहाय्याने जखमींना खंडाळ्यातील रुग्णालयात दाखल केले आहे. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महामार्गावरील या भीषण अपघातात कंटेनरने धडक दिल्यामुळे तब्बल दहा वाहनांचा चक्काचूर झाला आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या कंटेनरने रस्त्यातील दहा वाहनांना धडक दिल्यामुळे वाहनांचे गंभीर नुकसान झाले आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त साताऱ्यातील रयतच्या शाखेतील रयत सेवक व विद्यार्थी एकत्र येत कर्मवीर अण्णांच्या चित्ररथासह satara शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी समाजसुधारकांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. आज शिक्षण क्षेत्रात प्रचंड बदल होत आहेत. आधुनिकता आली, टेक्नॉलॉजी आली. या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जगात मोठ्या प्रमाणात बदल होताना आपल्याला दिसत आहेत. ज्यांच्यासाठी अण्णांनी काम केले त्यांना या आधुनिक तंत्रज्ञानापासून दूर ठेवता येणार नाही. त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सुविधा रयतच्या शाळांना देणार असल्याचे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा खासदार शरद पवार यांनी केले. खासदार पवार म्हणाले, एक काळ असा होता शैक्षणिक क्षेत्रापासून बहुजन समाज हा दूर होता, पण शाहू महाराजांसारखे द्रष्टे राज्यकर्ते यांनी नेहमीच भविष्यातील शिक्षणाचा विचार केला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बहुजनांच्या शिक्षणाचा आणि सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचा विचार मांडला.
पुढे हाच आदर्श ठेवून उपेक्षितांच्या समाजासाठी लोकात जागृती व अधिकाराची जाणीव निर्माण करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. कुंभोज, काले ही दोन्ही ठिकाणे कर्मवीरांच्या पदस्पर्शाने आणि त्यांनी हातात घेतलेल्या कार्यामुळे महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्राची ऐतिहासिक स्थळे झाले आहेत. त्याचे सर्व श्रेय कर्मवीरांनाच द्यावे लागेल, असेही खासदार पवार यांनी सांगितले. लोकसभेला मिळालेल्या दणक्यानंतर अजित पवार गटाला गळती लागली आहे. अशातच विधानसभेच्या तोंडावर शरद पवार अजित पवारांना एकामागून एक धक्के देत आहेत. यातच शरद पवारांनी अजित पवार गटातील आणखी एक नेता गळाला लावला आहे. अजित पवारांचे कट्टर मानले जाणारे अमित कदम यांनी खासदार शरद पवार यांची त्यांच्या सातारा दौऱ्यात भेट घेतली. त्यांच्या भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. शहराच्या पश्चिमेस जागतिक वारसास्थळ कास पठारावर पर्यटनासाठी राज्यासह देश-विदेशातून बहुसंख्य पर्यटक भेट देत असून पठारावरील नैसर्गिक रंगीबेरंगी फुले पर्यटकांना आकर्षित करत आहेत. रविवारी शेकडो वाहनांच्या ताफ्यासह हजारोंच्या संख्येने पर्यटकांनी कासच्या फुलोत्सवांचा आनंद लुटला. विविध रंगी फुलांचे गालिचे निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटकांची पुष्प पठारावर कुटुंबासमवेत मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. दरम्यान कास महाबळेश्वर राजमार्गावरील तीन किलोमीटर अंतरावरील पांढऱ्या शुभ्र कुमुदिनी फुलांचे पर्यटकांना आकर्षण होऊ लागल्याने पायी चालत या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक फुलांची पर्वणी अनुभवताना दिसत आहेत. पठारावरील जैवविविधता पाहून कास पठाराची ख्याती जगभर पसरलेली आहे. कास पठार हे निसर्गाचे वरदान आहे. कित्येक पर्यटक येथील फुलांसमवेत आपल्या आठवणी कायम स्मरणात राहाव्यात यासाठी येथील मनाला मोहिनी घालणारे दृश्य कॅमेऱ्यात कैद करताना दिसत आहेत. कास पुष्प पठारावर साधारण तीनशे पंचाहत्तर फुलांच्या प्रजाती असून सध्या सत्तर ते ऐंशी प्रकारच्या प्रजातींचे फ्लॉवरिंग सुरू आहे. सुंदर आणि स्वच्छ महाबळेश्वर आता केवळ नावालाच उरले आहे. सध्या पालिकेच्या गलथान कारभारामुळे डासांचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. या डासांमुळे महाबळेश्वर येथे डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. पालिकेने वेळीच प्रतिबंधात्मक उपाय न केल्यास रुग्णांची संख्या वाढून शहरात साथ पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण जगभर प्रसिद्ध आहे. अलीकडे या पर्यटन स्थळावर स्वच्छतेचे बारा वाजल्याचे दिसत आहेत. त्यामुळे शहरात डासांचे प्रमाण वाढले आहे. या डासांमुळे होणारे सर्व आजार महाबळेश्वरकरांना होत आहेत. महाबळेश्वरमधील ग्रामीण रुग्णालयात सध्या डेंग्यू व मलेरिया या आजारावर उपचार घेण्यासाठी अनेक रुग्ण दाखल होत आहेत.
या आजाराच्या साथीचे प्रमाण वाढले तर महाबळेश्वरच्या पर्यटनावर त्याचा परिणाम होऊन पर्यटनाला मोठा फटका बसणार आहे. रेशन कार्डवर मोफत दिला जाणारा तांदूळ बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयाने सातारा जिल्ह्यातील रेशनधारकात धास्ती निर्माण झाली आहे. हा निर्णय अंमलात आला तर कोट्यावधी गरिबांच्या तोंडचा घास हिरावला जाणार आहे. गरिबांना मोफत मिळणारा हा तांदूळ खुल्या बाजारातून पस्तीस ते चाळीस रुपयांनी खरेदी करावा लागणार आहे. यामुळे या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता आहे. अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा नुसार पात्र रेशन कार्डधारकांना गहू आणि तांदूळ दिला जात आहे आणि योजनेतील कार्डधारकांना मोफत, तर प्राधान्य कुटुंब योजनेतील कार्डधारकांना दोन रुपये प्रति किलो दराने गहू आणि तीन रुपये प्रति किलो दराने तांदूळ दिला जात होता. रेशन कार्डवरून दिला जाणारा तांदूळ आता बंद करून त्याऐवजी नऊ अन्य जिन्नस देण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. त्याबाबत नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. रेशन कार्डवरील तांदूळ बंद करण्याच्या निर्णयाने सातारा जिल्ह्यासह राज्यातील कोट्यावधी रेशन कार्ड धारकांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. गहू आणि तांदूळ देणे बंधनकारक असून त्यापैकी तांदूळ बंद होणार असेल तर अन्न व सुरक्षा कायद्याला धक्का बसू शकतो.